नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या पाच प्रकारच्या पालेभाज्या पिकांची जर आपण लागवड केली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकरी बांधवांनो या पालेभाज्या पिकातून आपण त्या ठिकाणी मालामाल होऊ शकतो. आर्थिक परिस्थिती सुधारून त्या ठिकाणी आपलं जीवनमान त्या ठिकाणी निश्चितपणे उंचावू शकतं. त्यामुळे कोणत्या प्रकारच्या पालेभाज्या पिकांची आपल्याला लागवड करायची आहे हे समजून घेण्यासाठी शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला हे काम करायचं आहे की आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी जे काही शेणखत आहे ते शेणखत टाकून द्यायचं आहे आणि नंतर रासायनिक खताचा बेसल डोस सुद्धा आपल्याला टाकून त्या ठिकाणी द्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला जे काही पालेभाज्या पिकांची लागवड करायची आहे तर ती बेडवर करायची आहे. एक तर तुम्ही मल्चिंगवर करू शकतात किंवा त्या ठिकाणी तुम्ही विना मल्चिंग सुद्धा या पालेभाजी पिकांची लागवड ही करू शकतात. शेतकरी बांधवांनो, आता पहिल्या नंबरवरती जे काही मी तुम्हाला पीक सांगणार आहे ते आहे गवारीचं. होय शेतकरी बांधवांनो, गवार या पिकाची जर तुम्ही लागवड केली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे काही गवारीचं पीक आहे तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे हे मालामाल करू शकतं. कारण गवारीची जी काही भाजी शेतकरी बांधव ते बरेचसे शेतकरी बांधव असेल किंवा शहरी भाग असेल सर्वच जण त्या ठिकाणी खाणं पसंत करतात. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही गवार या पालेभाजी पिकाची लागवड या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्याच्या आतमध्येच त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर जे काही पालेभाज्या पीक आहे ते म्हणजे भेंडी. होय शेतकरी मित्रांनो, भेंडी हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं पालेभाज्या पीक आहे. तुम्ही भेंडीची सुद्धा लागवड या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्ही करू शकता, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकरी म्हणून तुम्हाला या भेंडीतून सुद्धा चांगल्या प्रकारचा नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, यानंतरचं जे काही पीक आहे ते आहे दोडका. होय शेतकरी बांधवांनो, यामध्ये दोन प्रकार आहे. एक तर तुम्ही चोपडा दोडक्याची सुद्धा लागवड करू शकतात किंवा मग जो काही खरबडा दो, दोडका येतो तर या दोडक्याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात. कोणत्याही प्रकारच्या दोडक्याची लागवड करा शेतकरी बांधवांनो, यामधून सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा नफा हा मिळू शकतो. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की यासाठी मांडव करायचा का का जमिनीवरती करायचं. शेतकरी बांधव, हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर मांडव जर केला तर निश्चितपणे उत्पादनामध्ये तुमच्या वाढ ही होणारच आहे. आणि दोडक्याच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर शेतकरी बांधवांनो, दोडक्याला फार मोठा खर्च त्या ठिकाणी येत नाही. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही त्याला थोडाफार त्या ठिकाणी बेसल डोस टाकून जर दिला तर अधूनमधून एखादी फवारणी वगैरे केली किंवा स्वस्त जरी फवारण्या जरी केल्या तरी मात्र तुम्हाला दोडक्यावरती जास्त जो काही खर्च आहे तो खर्च करण्याची गरज नाही. त्यामुळे निश्चितच शेतकरी बांधवांनो, जर दोडक्याची तुम्ही जर लागवड जर केली तर निश्चितपणे तुम्हाला या दोडक्यातून सुद्धा चांगल्या प्रकारचा नफा हा मिळू शकणार आहे. त्यानंतरचं पीक आहे शेतकरी बांधवांनो हिवाळी बाजरी. होय शेतकरी बांधवांनो, हिवाळी बाजरीची जर तुम्ही लागवड जर केली तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो या हिवाळीच्या बाजरीच्या बाबतीमध्ये असं बोललं जातं की एका गुंठ्यामध्ये एक गुणी सहज याचं उत्पादन आपल्याला घेतलं जातं आणि निश्चितपणे शेतकरी बांधवांनो उत्पादन चांगलं जर झालं तर आमचा जो काही आर्थिक नफा आहे तो आर्थिक नफा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी चांगला मिळू शकतो. त्यामुळे बाजरी या सुद्धा पिकाची लागवड तुम्ही या जानेवारीच्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत करू शकता. त्यानंतर शेतकरी बांधवांनो तुम्ही चवळीची सुद्धा लागवड करू शकता. चवळी सुद्धा चांगल्या प्रकारचं पीक आहे. चवळीमधून सुद्धा शेतकरी बांधवांनो तुम्हाला जास्त नफा हा मिळू शकतो. त्यामुळे एकतर तुम्ही चवळी लागवड करू शकता किंवा बाजरी लागवड करू शकता किंवा त्या ठिकाणी भेंडी लागवड करू शकता किंवा मग शेतकरी बांधव तुम्ही दोडका लागवड करू शकता किंवा मग त्या ठिकाणी गवारीची सुद्धा लागवड करू शकता. कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या पिकांची जर लागवड केली तर मात्र भाव तुम्हाला त्या ठिकाणी हमखास मिळणार आहे. किंवा मग थोडं थोडं जरी तुम्ही प्रत्येक भाज्यांची जर लागवड केली तरी सुद्धा याच्यात नाही त्याच्यात त्याच्यात नाही याच्यात सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा भाव हा मिळू शकतो. त्यामुळे निश्चितच शेतकरी बांधवांनो कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या लावा, तुम्हाला भाव हा शंभर टक्के मिळणारच आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.